नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अनेक दिवसापासून शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळालेली नव्हती. मग आता 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयाचे वाटप होणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. तर मग त्या संदर्भात कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे, कधी नुकसान झालेले आहे, केव्हाचे हे नुकसान आहे, तसेच कोणकोणत्या जिल्ह्यात किती किती शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5.30 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि त्या ठिकाणी GR सुद्धा काढलेला आहे. तर मग मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535,65,74,896 रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेती पीक नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यात आली आहे. विभागाने शेतकऱ्यांचे eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरण करणे शक्य झाले असल्याचे मंत्री श्री जाधव यांनी सांगितले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील असून ही भरपाई शासनाच्या आपत्कालीन प्रतिसादाची प्रतिबद्धता आहे, अशी भावना पाटील यांनी व्यक्त केली. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील आहे. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. राज्य शासनाने विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित केलेली आहे. ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येत आहे, असे मकरंद जाधव मदत व पुनर्वसन मंत्री यांनी सांगितले आहे. तर मग मित्रांनो, आता विभाग वाईज आपण कोणकोणत्या जिल्ह्यात किती रक्कम प्राप्त झाली आहे याविषयी माहिती बघू. तर सर्वप्रथम अमरावती विभाग. अमरावती जिल्ह्यात 10,135 शेतकऱ्यांना 16,11,81,548 रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील 6,264 शेतकऱ्यांना 6,95,00,000 56,620 रुपये. अकोला जिल्ह्यातील 5,557 शेतकऱ्यांना 6,17,63,389 रुपये. यवतमाळ जिल्ह्यातील 5,171 शेतकऱ्यांना 4,26,78,006 रुपये. वाशिम जिल्ह्यातील 1,792 शेतकऱ्यांना 1,85,07,173 रुपये. छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यातील 1,68,089 शेतकऱ्यांना 178,65,64,125 रुपये. परभणी जिल्ह्यातील 1,12,648 शेतकऱ्यांना 121,64,00,563 रुपये. बीड जिल्ह्यातील 39,093 शेतकऱ्यांना 30,22,69,903 रुपये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,619 शेतकऱ्यांना 3,23,67,862 रुपये. हिंगोली जिल्ह्यातील 2,408 शेतकऱ्यांना 1,63,53,333 रुपये. नांदेड जिल्ह्यात 1,886 शेतकऱ्यांना 1,58,70,711 रुपये. जालना जिल्ह्यात 1,590 शेतकऱ्यांना 1,57,90,737 रुपये. धाराशिव जिल्ह्यातील 342 शेतकऱ्यांना 32,50,148 रुपये. असेच कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, कोल्हापूर या ठिकाणी सर्व ठिकाणी ही मदत शेतकऱ्यांना जमा करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता ही मदत डायरेक्ट खात्यावर ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला लगेचच ही पैसे मिळणार आहे, ही नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. लवकरच आपल्या खात्यात नुकसान भरपाई जी तुमची नैसर्गिक आपत्तीमुळे झालेली होती ती आपल्याला मिळणार आहे. तरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.